महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाच्या वतीने आज दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी महाविद्यालयातील प्राचार्य आदरणीय डॉक्टर संगीता जगताप मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र टाइमला भेटण्याची जी सुवर्णसंधी प्राप्त झाली, त्यासाठी प्रथमतः महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर संगीता जगताप मॅडम यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या व्याख्यानाचे काही महत्त्वाचे किस्से याबद्दल जे मार्गदर्शन केले, त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी केलेले मनोगत आम्हाला व माझ्या सर्व वर्गमित्रांना निश्चितपणे हिताचे व फायद्याचे ठरेल. तसेच आम्हा सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्र टाइमला भेटण्याची जी सुवर्णसंधी प्राप्त झाली, असा आमचा राज्यशास्त्र विभाग. त्यासाठी मी राज्यशास्त्र विभाग व राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर भरत राठोड सर, तसेच पदव्युत्तर समन्वयक प्राजक्ता कुंभार मॅडम, प्राध्यापक नेहा मॅडम व प्राध्यापक भोईवर सर यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचा राज्यशास्त्र विभाग व महाराष्ट्र टाइम यांना जोडणारा महत्त्वपूर्ण दुवा म्हणून आमच्या सर्वांच्या आवडीचे Milind सर यांचे खूप खूप आभार. त्याचप्रकारे उपस्थित माझ्या सर्व वर्गमित्रांचे देखील मी आभार मानतो व सर्वानुमते आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.